30 जागा या सरकारच्या शपथविधीला बिनधोक होईल असं वाटत असताना देखील सरकार स्थापनेला तब्बल 13 दिवस लागले होते. नरेंद्र मोदी मुंबईमध्ये यायला 2 तास बाकी असेपर्यंत शिंदे उपमुख्यमंत्री होणार की नाही याचा घोळ सुरू होता. अतिपरिचयाचा अवज्ञा असलेला अतिबहुमतात गोंधळ होता आणि मुख्यमंत्रीपद सोडताना आडवे आडवे असे प्रतिक्रिया भाजपप्रेमीमध्ये उमटली गेली होती. मात्र महाराष्ट्रामध्ये निकाल लागून 10 ते 12 दिवस झाले असून सरकार बनत असताना देखील महाराष्ट्र ठप्प झाला असं वगैरे. खरं तर याआधी असे बरेचदा घडले होते. स्वतःचे तब्बल 137 आमदार आणि अजित पवार यांचे 41 आमदार सोबत असल्यामुळे भाजपचा आत्मविश्वास फारच वाढला होता. बघा, शिंदेंना आपण मुख्यमंत्री केलं ती खळबळ करत असताना देखील बरोबर नाही, शिंदे युतीधर्म पाळत नाहीत असं लगेच म्हणाले होते. शिंदेपेक्षा अजित पवार चांगले, कुठेच इतर नोकरी न करता भाजपच्या मुख्यमंत्रीपदाला निकालाच्या दुसऱ्या बाजूंना पाठिंबा दिला होता. तसंच अजितदादाबद्दल सहानुभूतीच्या अचानक निर्माण झाले असून असे दिसले होते. सगळे दोष शिंदेंना कसा द्यायचा हा प्रश्न होता. उद्धव ठाकरेंच्या या नेतृत्वाला आव्हान देत देखील त्यांच्या पक्षांचे 40 आमदार त्यांच्यासोबत मातोश्रीवर वर्चस्वाला एवढा मोठा धक्का देणे छगन भुजबळ, राज ठाकरे, नारायण राणे यांना देखील जमलं नव्हतं. शिंदेने करून दाखवलं होतं. ठाकरेंचा प्रभाव एकीकडे मोडीत काढायचा, दुसरीकडे शक्तिशाली भाजपसोबत राहताना स्वतःच्या पक्षाचे बळ वाढवायचे दुहेरी जबाबदारी असताना देखील शिंदे त्यांच्यावर भाजपच्या चष्म्यातून शिंदेकडे पाहिले होते. त्यांचे आडवे रुसवत देखील त्यांची चुकीशी कशी मानायचे. शिंदे हे त्यांच्या पक्षांचे प्रमुख आहेत. मुंबई, ठाण्यासह शेकडो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना देखील दमदार कामगिरी करायचे. भाजपला शरण जाणे शिंदे राजकीयदृष्ट्या परवडणार नाही. याशिवाय राजकारणामध्ये उद्या वगैरे काही नसतं. आजचे मंत्रिपदाचे खात्याचे वाटप करण्याचे देखील जे होईल ते पॅटर्नाचा 5 दोन्हीसाठी भाजपच्या समोर ताणून शिंदे त्यांचे खेळणे आहे. मित्रापेक्षा आपण आमदार असं की दुप्पट असले तरी भाजपचे लक्ष होते. सध्या मात्र महायुतीमध्ये आपण म्हणू तसेच मित्रांनी वागले पाहिजे होते. भाजपचा अट्टासह शिंदे यांनी स्वीकारावा. भाजपला स्वबळावर बहुमतासाठी 7-1 आमदार कमी पडल्यातील अशी अटी शर्तीवर चांगले चांगले होते. संदेश शिंदे यांनी निमित्ताने भाजपला दिला होता. शिंदेकडे भाजपपेक्षा निम्म्याहून कमी आमदार असल्यामुळे त्यांना मर्यादेची नक्कीच जाणीव झाली असणार. मुख्यमंत्रीपदासाठी अडून बसण्याचा काही अर्थ नाही, म्हणूनच त्यांनी पदावरचा दावा आधीच सोडला होता. मात्र महत्त्वाचे जाती त्यांच्या मंत्रिपदामध्ये बसले होते. केंद्रामध्ये भाजपला मित्रपक्षाच्या खासदारांनी देखील गरज असताना देखील शिंदेचे 7 खासदार देखील जमेची बाजू होते. मात्र गृहमंत्रीपद हवे होते, भाजपने त्यांना दिले नाही. एक प्रकारे तहान असं भीती वाटत होती. मात्र काय शिंदे यांच्यासारखं अस्सल शिवसैनिक जमणारे नव्हतेच. भाजपच्या तडजोडीमध्ये त्यांच्या पदरी काय पडले यावर टीका टिप्पणी जरूर होईल, पण भाजपला भलाडे आणि शरण जाण्याची भूमिका आम्ही घेणार नाही. शिंदे यांनी दिलेले संदेश पक्षांच्या दृष्टिकोनाने योग्यच मानावा लागेल. विरोधकांना संपवण्याची भाजपची राजनीती समजू शकते. मित्रांना विरोधक चालणार नाही, धोरण मात्र स्वीकारतील असं होऊन देखील फोडण्यापेक्षा मुंगी होऊन साखर खाणे पसंत केले. शिंदे म्हणजे अजित पवार नाही, देवेंद्र फडणवीस म्हणजे पुढचे 5 वर्ष अजित पवारांना सांभाळणे तुलनेत सोपे असेल. शिंदे हँडल विथ केअर असतील. विधानसभा अध्यक्षपदी कोणाला चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष असताना देखील भाजपला आजवरचे सर्वात मोठे यश मिळाले होते आणि कसे ते पहा. बावनकुळे तिकीट 2019मध्ये कापले, पण त्यांना संयमाची गोळी खाल्ली. प्रदेशाध्यक्ष आता बहुतेक मंत्री होतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी प्रदेशाध्यक्ष, पक्षसंस्था आणि अध्यक्षपद याला कोणी तयार नसते. प्रत्येकाला मंत्री व्हायचं असतं. विधानसभा अध्यक्षबाबत सगळेच नेते एकमेकाकडे बोट दाखवत असतील. राहुल नार्वेकर, ओम बिर्ला असं व्हायचे. मंत्रिपद ज्यांनी द्यायचे त्यांना आज विधानसभा अध्यक्ष शाहीत जाऊन केले होते. मात्र हे पद पुढच्या राजकीय कारकिर्दीत संपले असा समज नव्हता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.